मित्रांनो, तर कशा तुम्ही सगळेजण? नक्की मस्त मजेत असाल. आणि काल आले आईकडे बघा, काल इथं हनुमान जयंती तुम्हाला दाखवलं होतं. इथून मंदिर दिसतंय, हे बघा तिथं मंदिरचा थोडाच भाग दिसतंय, बघू शकता बघा मंदिर आहे इथे. तर आणि इथं पिल्लू झोपली आहे बघा कुठे. ही आमची नारळीची बाग आहे बघा, नारळ आहेत सगळे, नारळीची झाडं आहेत सगळे, बघू शकता. हे बघा एक दोन तीन चार पाच सहा नारळ आहेत, पाच आहेत. हे बघा नारळच आहेत सगळे. तर कालच मग भाऊ गेला होता तिकडे हार आणायला, तर मग तो म्हटला येते का म्हणून, तर म्हटलं चला दोन दिवस सुट्टी आहे, शनिवार पण शनिवारी शाळेतून आला संभव, शुक रविवार सुट्टीच आज, आणि उद्या सोमवार पण सुट्टीच आहे, मग उद्या आम्ही जाणार आहे संध्याकाळी. तर म्हटलं चला. तर बघा इथे संभव आहे आणि इथे तीन नंबर बहिणीची मुलगी बसली आहे आणि तिथं पिल्लू झोपली आहे बघा कशी, बघू शकता तुम्ही. हे बघा, ही बघा कशी झोपली, बघितलं का, तो पुष्टा आहे ना, तो पुष्टा अंतरला नाही आणि झोपली आहे बरं का. तर <laughs> छान वाटतं इथे व्हिडिओ बनवायला पण. आणि पिंपळाचं झाड बघा केवढं आहे, दिसतंय का तुम्हाला काय माहिती आहे, बघा तिथे पिंपळाचं झाड आहे, दिसतंय का बघा, खूप छान असं पिंपळाचं झाड आहे. आणि त्या काय चॅनलचं आपलं काय झालं नाही अजून, तर म्हटलं चला काय आता करायचं, ते नशिबात आहे ते होईल. माहिती तिथं सगळं बिल आहे ते बघा, इकडं सगळी बिळं आहेत बरं का, सगळी बिळं आहेत बघा, किती डेंजर बिळं आहेत इकडं, सगळी ते अशी बिळं आहेत.
आणि तो बघ, ति- तिथला दाखव बिल.
आणि तिथं पण खूप डेंजर बिळ आहे बाबा, मला ते बिळांचीच भीती वा भीती वाटते, कारण की साप वगैरे असतात ना गावाच्या ठिकाणी भरपूर, इकडे साप वगैरे असतात.
तिथला दाखव बिल. तो तो दाखव बिल.
पण आत्ताच मगाशी आम्ही सगळी साफसफाई केली आहे बघा तिकडं, सगळी तिकडं साफसफाई केली आहे तिकडं त्या साईडला. तर आता दाखवते तुम्हाला, चल चल बाबा चला चल, ए झोपी नाही बाबा, ही काय म्हणते बघा, मी इथं झोपते म्हणते, झोपी आहे.
चल चल चल.
तो घर आहे बघा माझ्या आईचं.
चल.
पुष्ट ठेव, पुष्टे लागतात. आणि आई गेली तिकडं जेवण करायला, आणि मी म्हटलं आता सगळेच कामं आवरले, कपडे वगैरे वाळवले एक सगळ्या सकाळी.
खांद्यावर दादा की दादा की दादा की.
ऐक ना ऐक, काय होत आहे इथे केळीची झाडं होती बघा, अर्धे तोडून टाकलेत मी केळीची झाडं, बघू शकता, एकच एक दोनच ठेवलेत फक्त. त्या आई तोडणार आहे. दादा सांग ह्याला उचलून नेलं, चल हां उचलून घ्या.
या या.
आणि बघू शकता इथं पण शेवग्याचं झाड आहे. आता शेवगा, तो शेवगा गेल्या वेळेस मी तोडला होता बघा, शेवग्याचं झाड आहे इथं बघू शकता, शेवग्याचं झाड आहे. आणि खूप असं वातावरण पण खूप छान वाटतंय. आणि मगाशीच तुम्हाला दाखवलं, तर मगाशी व्हिडिओ पण आपण केलेत. गेल्या वेळेस आईकडे आली होती ना गेल्या आठवड्यामध्ये, तेव्हा मी भाजी पेरली होती बघा मेथीची, अशी छान अशी. त्या आई काय दररोज पाणी घालत नाही, दोन दिवस तिकडे होती माझ्याकडे गेलेली, आणि पाणी घालत नाही दररोज दररोज. इथे पण ते आळूच्या वड्या बघा, इथं आळूची वड्या होती, वड्या वड्यांचे कांदे होते छोटे छोटे, मुळे आल्या होत्या, त्यामुळे मी तिथं उपटून लावल्या बघा, तिथं लावलेल्या, तर किती छान आल्यात बघा त्या, बघू शकता तुम्ही, तुम्हाला दिसतंय कॅमेऱ्यामध्ये बघू शकता, तर किती छान अशा आल्यात त्या मुळ्या. दाखव बाई तिथून दिसतंय का बघा, ते बघा ते सगळे आले तिथं लावलेत. मेथी बघ पायदेशीने बघा किती छान अशा आलेत सगळे, चार पाच लावलेत. आता मस्तपैकी फुटल्या, फक्त अशी मुळीच होती नाही का, तर मी लावले तर बघा सगळी असे पानं पानं फुटलेत त्याला. आता आई मला म्हणत होती नको लावू नको लावू म्हणून नको तोडून, तरी मी लावले आणि मेथी पेरून गेली. आणि तिथे आहे कढीपत्त्याचं झाड बघा. आणि सकाळीच कपडे धुतले, कपडे वाळत टाकले बघा, कपडे भरपूर होते आज धुवायचे. आणि इथे पपईची झाडं आहेत बघू शकता, इथं वरती पपई आहेत, पपई भरपूर आहेत. तिथे एक पुढे आहे मोठं झाड पपईचा. चला अरे नको, मी आता कालपासून आल्यापासून जरा पाणी घालायला लागले मेथी झाडांना, मेथीला.
ए चप्पल घे, चप्पल घे.
आणि जरा जास्त पाणी असलं की म्हणजे झाडं पण खूप छान होतात ना. ठेव खाली, चला तिला घे. ऊन असं खूप लागतंय पण इथं खूप छान वाटतंय बरं का. हा बघा आलो इथं आम्ही.
ए, गा- गरम होते ना, गरम होते.
आणि हा दुसरा एक पपईचं झाड आहे बघू शकता, हा इथं एक मोठा पपईचं झाड आहे.
चल चल लवकर होते, चल लवकर. दादूला चल.
तर चाललो आता घरी आम्ही. आतमध्ये पायाला चटके बसतात, पाय फोडत आहेत.
लवकर, आणि गरम गरम.
घरी चाललोय आता.
हे बघ मामा.
प्रणय बी लय त्रास देते बघा. या मुलांना इकडे जरा बरं वाटतंय. ए ये आतमध्ये. जांभ्याचं घर आहे इकडे, गावा इकडे जांभे असले वापरतात. तर आले बघा आता जरा फ्रीजमध्ये पिते पाणी पिते जरा. खाली जाऊन व्हिडिओ करत बसलेलो. आज म्हणजे घराचं काम बाकी आहे, प्लॅस्टर वगैरे बाकी आहे, तर प्लॅस्टर वगैरे तर करणार आहे भाऊ. तर चला बाय बाय, भेटू आपण नंतरच्या ब्लॉगमध्ये. आपला ब्लॉग कंटिन्यू करा, आपला व्हिडिओ कंटिन्यू बघा. आवडल्यास तर लाईक शेअर करा. आणि कोकणातलं वातावरण खूप छान वाटतंय असं. आज इकडचंच व्हिडिओ बनवले आहेत. तर या सगळ्यांनी पाणी प्यायला, पाणी ताण लागली आहे मला भरपूर. घराचं काम बाकी आहे अजून, प्लास्टर आहे, फरशा आहेत. भरपूर थंड आहे फ्रीजमधलं पाणी. इकडे आले की फ्रीजमध्ये पाणी प्यायला भेटते. भाऊ गेलाय कामावर, तो येईल आता थोड्या वेळाने. तर चला बाय बाय.